गारवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. यूट्यूब फॅमिलीला नमस्कार मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. <clears throat> Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. <clears throat> Shri Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा नमस्कार, दाजी नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार दाजी, नमस्कार संदीप दादा. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पिल्लू कसं वाटतंय आमचं पिल्लू? पिल्लू, पिल्लू कसं वाटतंय? लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी आहे लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
लक्ष्मी आहे, लक्ष्मी लक्ष्मी खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. लक्ष्मी नाव ठेवलंय तिचं, लक्ष्मी लक्ष्मी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. खूप छान आहे, धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाश्ता झाला का? नाही नाही, करायचा आहे आता नाश्ता. नाश्ता करायचा आहे. कसं वाटतंय गावचं वातावरण नक्कीच सांगा कॉमेंट्समध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. शेतात आले का? हो हो, बहिणीच्या घरी आलेलो आहे. बहिणीच्या घरी काल त्यांची यात्रा होती, त्याच्यासाठी बहिणीच्या घरी आलेलो आहो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बैलगाड्याचा गोरा आहे हा. बैलगाड्याचा बैल, बैलगाड्याचा. <clears throat> काय नाव आहे याचं? मन्या. मन्या, मन्याभाई नाव ठेवलेलं आहे याचं. मन्याभाई, मन्याभाई नाव ठेवलेलं आहे. रेसचा आहे. मन्याभाई नाव ठेवलेलं आहे. मन्या, मन्याभाई, ओ मन्याभाई, मन्याभाई, मन्याभाई पहा, मन्याभाई शर्यतीचा आहे. कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन चॅनलला व्हिजिट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मन्याभाई कसा वाटला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. पळतो का चांगला? पळतो ना?
तुम्हाला पोहे नाही खायचे?
इकडे घेऊन ये ना.
चालन डॅडू कुठं आहे? डॅडू.
हां. हां.
चालला की.
चला चला.
नाश्ताला इकडे दाजीला इकडे आणून दे.
मन्या भाई. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ए पोरा, इकडे.
नाश्ता करतो, नाश्ता. पोहे खाऊन येतो, पोहे खाऊन येतो. खूप छान, धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. गावठी गाय आहे. पोहे आहे का? हो हो, पोहे खायचे आहेत. लाईव्ह चालू आहे, त्याच्यासाठी म्हटलं नंतर खातो म्हणून. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लक्ष्मी, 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 आमची लक्ष्मी, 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 लक्ष्मी. जर्सी गाय आहे, जर्सी पण आहे, गावठी पण आहे आणि एक त्या साईडची तिची जात दुसरीच आहे. तीन प्रकारच्या, तीन जातीच्या गाय आहेत. ही गावठी आहे, ह्या जर्सी आहेत आणि तिला काय त्या गाईचं नाव आहे, तिला दुसऱ्याच जातीची आहे ती. खूप छान आहे. धन्यवाद, धन्यवाद. इकडं पण आहेत, पाहू शकता. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. घरापुढे हे औदुंबराचं झाड आहे.
ए, चला.
हां, चला चला चला. तर मग सर्वांनी नाश्ता करायला. लक्ष्मी.
कॉमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा. कोंबडे आहेत, गावठी कोंबडे. 70 हाय लाईव्हवरती. हो, 70 आहे. कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट्स करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. संदीप दादा, कोंबडा पाहिजे का? गावठी कोंबडा, गावठी कोंबडा पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हम्म.
तुम्ही बांगड्या कुठं ठेवल्या?
हम्म.
बांगड्या.
आईला माहित आहे, डिशमध्ये आहेत फक्त. गावठी, गावठी, हो, गावठी कोंबडा आहे. मांडणीमध्ये डिशमध्ये आहेत. गावठी कोंबडा आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का? शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? जय मल्हार, जय मल्हार. संदीप दादा, जय मल्हार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का सर्वांचा चहा नाश्ता? चहा नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? शेतात हाओ दाजी. हो, बहिणीचं घर शेतामध्येच आहे. फातिमा, आप कौन है? फातिमा मैडम जी, हम एक यूट्यूबर है. अश्विनी सोमोशी हमारे कॉमेडी चैनल है. चैनल का नाम अश्विनी सोमोशी है. आप चैनल पे नए हो, धन्यवाद लाइव पे आने के लिए. प्लीज़ रिप्लाई. रिप्लाई दिया मैं. हम एक यूट्यूबर है, यूट्यूबर है हम. Ashwini Somoshi कॉमेडी चैनल है हमारा. प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब पसंद आया तो. फेस दिखा है, फेस दिखाए, देखिए.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपके कितने सब्सक्राइबर है फातिमा जी? हमारे लगभग 12,000 के ऊपर सब्सक्राइब है और 2-3 दिन पहले हमारा चैनल मोनो हुआ है. चैनल पे जाके विजिट करो. वीडियो अच्छा लगा तो लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो. हाय, लाईक केलं. नमस्कार सर्वांना. लक्ष्मी, राजू दादा, लक्ष्मी कशी वाटली? लक्ष्मी कशी वाटली? लक्ष्मीची आई आहे. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ, शुभ सकाळ. बाय दाजी, शेतातून घरी जातो. Okay okay. मेरा नाम इफ्रा है. ओके ओके इफ्रा जी, लाइव पे आने आने के लिए धन्यवाद. छान. राजू दादा, पाच गाय आहेत पा, पाच गायी आहेत. ही गाय आत्ताच गेलेली आहे तिची, ही लक्ष्मी. आणि एक रेतचा बैल आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. खामुंडीला आहे का? हो हो, खामुंडीला आहे. हा मन्याबाई, मन्याबाई, हा मन्याबाई आहे. राजूदा, मन्याबाई पा. शर्यतीचा मन्याबाई आपला. या उद्या नक्की. हो हो हो.
त्या कंपनीमध्ये आमच्या इथे लय कवड्या येतात. हा, मग त्याच घरी बनवलंय का?
छान, ओके, धन्यवाद.
मग डुप्लिकेट आहे कवड्या.
छान छान.
हा.
शर्यतीचा आहे राजू दादा.
ओरिजिनल कवड्यांची एक बनवलं.
चला तर मग बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय सर्वांना, घ्या काळजी. बाय.